एकवीरा आई मंदिर हे महाराष्ट्रातील लोणावळा या गावाजवळ कार्ला लेण्यांजवळ आहे. प्रामुख्याने आगरी कोळी समाजाचे लोक इथं देवीच्या पूजेसाठी येतात. पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजातील लोकांकडूनही, विशेषतः CKP आणि दैवज्ञ ब्राह्मण यांच्याकडूनही देखील केली जाते. तसंच काही कुणबी समाजाच्या शाखेतील लोकांचंही हे कुलदैवत आहे. अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रात अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दी करतात. आई एकविरेची चैत्र नवमीची पालखी उत्सव लाखो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजरात, गुलालाच्या आतिषबाजीत पार पडली. यावेळेस कार्ला ग्रामीण पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसंच देवस्थानाकडून सुद्धा चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलं होतं.